पाचशे रुपयाला आहे का?
बाबा यो बघ जादू माझ्या. काय जबरदस्त बघू शेवाले gang. Hello guys, good evening. मी आहे दिनेश आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Alex Creation. आणि तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून का आज मी कुठे जाणार आहे तर ते तर आज आहे म्हशाची जत्रा. तर म्हशाच्या जत्रेला आपण जाणार आहे. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील सर्वात मोठी जत्रा म्हणजेच म्हशाची जत्रा. तर आज आम्ही जाणार म्हशा जत्रेला. तुम्हाला दाखवतो मी पालणी वगैरे आणि जत्रेत कसे आम्ही एन्जॉय करतो ते सर्व वगैरे दाखवतो तुम्हाला. चला मग असंच कंटिन्यू ठेवा. गायज, तर आम्ही पोचलेलो आता म्हशाला. गाडी वगैरे पार्क केलेली आहे. थोड्या वेळात निघ. चला मग असंच कंटिन्यू ठेवा. कितीला आहे रे ये वाला? न तो तीनशेला आहे का? कितीला आहे? पचास का का?
किती बजेपर्यंत चालू आहे?
दे दोन दे.
अरे कहना क्या चाहते हो?
म्हशाची जत्रा.
रव्या ब्लँकेट घेतो वाटतं, ब्लँकेट बघायला लावलाय. यो बघ कसा मान आला तो, बाबा यो बघ जादू ई बुडी बाबा. भावा ब्लँकेट घ्यायला लावल्यात. हे बघा ब्लँकेट घेतली.
मस्त खाली चार ब्लँकेट हजार रुपये मध्ये.
चला हजारची चार ब्लँकेट. चला फुल मजा. रव्या कांदे आवरले किती बोलत कान्या भाऊ आमचा कसा चाललाय माशाच्या जत्रेत. बिल किती घेतली बिलांगिटा?
हजार रुपयाची ती चार.
चार चार ब्लँकेटा घेतल्या. रव्या कुठे गेला रव्या?
चार.
अय्ये मा चार देख कान पडवले. हजारची चार, हजारची चार.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बोल ना.
हजार रुपयाची चार, बाराशे रुपयाला सहा.
अरे कहना क्या चाहते हो?
बजाना बजाना. या वाजवाचा घेतलेला बघा.
पाच घेतले ना तर पाच.
तवा घ्यायला आल्या. कितीला आहे तवा?
अरे
कोणता घेत?
काय घालायच्या बाजूला कसं बघून ते बघितलं.
चला, लहान मुलांचे पाळणे फक्त ना फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. लहान मुलांचे पाळणे फक्त ना फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
म्हसा यात्रेत आले हो. हा.
सभी कलाकार बारी बारी से नंबर नंबर से पहुंचेंगे. जरा वेट कराओ. परंतु थोड़ी बात बात करनी हो उसको. चलो जल्दी पहुंचो, चला लवकर.
चला मग भावांनो, जाता आता मोठ्या कुवामध्ये बघायला. दाखवतो मला मोठा कुवा कसा आहे त्या. हे काय तिथं दिलं ना मौत का कुवा, मौत का कुवा. बघ कसे नाचतं.
चला लवकर, लहान मुलांचं तिकीट नाही लागणार. चला लवकर चला, तीस रुपये का तिकीट है, तीस रुपये का एक तिकीट, बच्चे का तिकीट नहीं लगेगा.
हा संपला तिकीट.
आ जाओ, आ जाओ.
Ladies and gentlemen, are you ready?
या बघा काम आलटी पलटी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आजचा फुल मजा. हॅलो गाईज, बघा कसा आलटी पलटी वाला आहे हा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
पैसा वसूल. आलटी पलटी करतील वाटत उलटी. हा बोला. हा हे रव्या बसत का? हा बघ रव्या, रव्याला सांगताव तर याच्यात बघ. हा रव्या पाय टॅटू काढायला घेतले. रव्याचा टॅटू बघू इकडे बघू.
हा त्याला बेस करायला लागली ना आता. टॅटू काढायला घेतल्या रव्याने. आ रव्या चालला यो. काय मजा वगैरे करून झालेले आहे. रव्या आता झाले होडीतून बसून टॅटू वगैरे काढून झालेले आहे. आता निघताव आम्ही. ब्लँकेट वगैरे घेतलेले आहेत आम्ही आता. चला मग आता निघतो आम्ही.
व्हॉट्सअप करा मला पाठव.
यो घोंगड्या बा आता मुश्किलीन बघायला भेटत ही घोंगडी, फक्त म्हशाच्या जत्रेलाच भेटत बघायला. रोशन शेवाले भेटलाय म्हशाच्या जत्रेत. यो एक भाव हा शेवाले शेवाले गँग म्हशा जत्रेन भेटल्यान.
म्हसाची जत्रा आलोय.
चला सेल्फी स्टिक घेतलेले आपल्याला खास ब्लॉग बनवण्यासाठी. मग उद्यापासून नुसता धिंगाणा.
हा धिंगाणा घालू.
चला मग परवा येईल आपला न्यू ब्लॉग. चला मग बाय. अरे अरे म्हशाची जत्रा गाजली ना.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे म्हशाची जत्रा गाजवली ना शेवाले गँग. ही म्हशा जत्रा. चला मग जाऊया आता.